नमस्कार, आपण पाहत आहात News Yatra, मी संजय वरकड. आज आपण अत्यंत भावनिक, तितकाच नाजूक, तितकाच गुंतागुंतीचा आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. त्याला पार्श्वभूमी आहे बिहार निवडणूक निकालाची आणि आता येऊ घातलेल्या महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची. राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये वोट चोरीचा मुद्दा खूप गाजतो आहे. आपण याआधीसुद्धा या विषयाची थोडक्यात मांडणी करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र आज आपण अत्यंत थोडक्यात पण या विषयाचे काही महत्त्वपूर्ण मुद्दे समजून घेणार आहोत. हे एका अर्थाने या विषयाचं प्रास्ताविक आहे असं समजा, त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. याआधीसुद्धा या विषयावर आपण केलेला व्हिडिओ नक्की बघा, कारण आपल्याला हा विषय समजून घ्यायचा असेल आणि या वादावर जर सांगोपांग चर्चा घडावी असं वाटत असेल तर मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. बिहारच्या निवडणुकीचा मी आत्ता जो उल्लेख केला त्या निवडणुकीचं विश्लेषण करताना काही राजकीय विश्लेषकांनी असं सांगितलं की प्रवासी बिहारी मतदार या निवडणुकीवर खूप मोठा प्रभाव टाकणारा ठरला. आता प्रवासी बिहारी मतदार म्हणजे कोण, तर जो बिहारमध्ये मूळ नागरिक म्हणून जन्माला आला परंतु काही कारणामुळे देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन राहायला लागला. मग ते नोकरीच्या निमित्ताने म्हणा, पोट भरण्याच्या निमित्ताने म्हणा किंवा आणखी कुठल्या कारणाने म्हणा, हा मतदार स्थलांतरित झालेला आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये साधारणपणे अशा म नागरिकांपैकी अनेक जण मतदान करायला आपल्या गावाकडे परत येतात. आता हा मुद्दा काही फक्त बिहारपुरता मर्यादित नाही आहे, पण बिहारची निवडणूक आत्ता झाल्यामुळं आपल्याला बिहार डोळ्यासमोर ठेवूनच बोलावं लागणार आहे. तर बिहारमध्ये साधारणपणे आत्ताचा जो आकडा प्राथमिक स्वरूपाचा येत आहे, कदाचित त्याच्यामध्ये दुरुस्ती केली जाईल, बदल होतील, त्या आकडा हा काही महत्त्वाचा नाही आहे. तर साधारणपणे पंधरा लाखाहून अधिक असे मतदार आहेत की ज्यांनी बिहारमध्ये येऊन मतदान केलं आणि पुन्हा ते आपापल्या राज्यात परत गेले. याचा अर्थ असा होतो की त्या राज्यामध्ये, ज्या राज्यात ते परत गेले त्यातील होणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा ते मतदान करणार असतील आणि आगामी काळामध्ये तर महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत. तर एक साधा प्रश्न आहे की जर मतदार याद्या दुरुस्त कराव्या अशी विरोधी पक्ष मागणी करत असेल किंवा सत्ताधारी पक्षांचंही म्हणणं आहे की विरोधी प मतदार याद्यांमध्ये बोगस नाव आहे, तर बोगस नावांचा विषय खूप वेगळा आहे, तो तर आपण चर्चेला घेतलाच आहे याच्या आधी. पण दोन दोन राज्यामध्ये मतदान करणारे जे मतदार आहेत तर त्यांच्या बाबतीमध्ये आता काही धोरण ठरवावं लागणार की नाही, हा आज आपल्या चर्चेचा मुद्दा आहे. उदाहरणार्थ ज्या मतदारांनी आता बिहारच्या निवडणुकीमध्ये जाऊन मतदान केलेलं आहे आणि तेच मतदार जर पुन्हा उद्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये येऊन मतदानाचा हक्क बजावून वार्डांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा त्याच पक्षांना मतदान करणार असतील तर हा दुहेरी मतदानाचा फायदा स्वाभाविकपणे एकाच पक्षाला होईल. म्हणजे तिथं जाऊन जर त्यांनी काँग्रेसला मतदान केलं असेल किंवा राष्ट्रीय जनता दलाला मतदान केलं असेल तर इकडे येऊन त्याच विरोधी आघाडीला करतील आणि तिकडे जाऊन जर त्यांनी भारतीय जनता पक्षाला किंवा नितीश कुमारांना मतदान केलं असेल तर इकडे येऊन सुद्धा ते तेच मतदान करतील. आता हा फायदा तोट्याचा विषय, कोणाला मतदान केला याचा विषयच नाही आहे. विषय असा आहे की एका व्यक्तीने दोन राज्यामध्ये दोन निवडणुकांमध्ये मतदान करण्याचा हा जो प्रघात सुरू झालेला आहे त्याला कुठं आपण पायबंद करणार आहोत का? यामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा होती की मुंबईचा जेव्हा विषय होतो की मुंबईमध्ये मुंबईमधला मूळ मराठी हा मुंबईचा नागरिक आहे, त्यामुळे मुंबई कोणाची तर मराठी माणसाची. मग दुसरे काही जण म्हणतात की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे मुंबईमध्ये येण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. तर या सगळ्या विषयाची जर आपण आत्ता चर्चा करत बसलो तर हा विषय खूप लांबच जाईल. आपण आता एका मुद्द्यावर चर्चा करत आहोत की मुंबईमध्ये बाहेरून आलेल्या राज्यातून आत्ता बिहारची निवडणूक झाली म्हणून बिहारच्या नागरिकांचा आपण उल्लेख केला, पण तशीच गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या आधी पण मी या विषयावर चर्चा केलेली आहे. त्यामुळे आपला पुन्हा एकदा या विषयाला तोंड फोडण्याचा प्रयत्न आहे की इतर राज्यामधून जे मतदार मुंबईमध्ये आलेले आहेत आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते मतदान करणार आहेत, तर त्यांची जर नावं पुन्हा इतर राज्यातल्या निवडणुकांच्या याद्यांमध्ये असतील आणि ते तिकडे जाऊन मतदान करणार असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये काहीतरी धोरण ठरवण्याची गरज आहे. आणि हे धोरण ख ठरवायचं कोणी, याच्यावर नियंत्रण करायचं कोणी, हा आज आपल्या चर्चेचा विषय आहे. निवडणूक आयोग तर सगळ्या गोष्टीतून नामानिराळा होऊन पाहतो आहे, कारण निवडणूक आयोग असं म्हणतो की मतदार याद्या तयार करणं आमचं कामच नाही, त्यामुळं निवडणूक आयोग याच्यातून पूर्णपणे जबाबदारी झटकून मोकळा झालेला आहे. मग अशा पद्धतीचं दुहेरी मतदान, दुहेरी नागरिकत्व, दुहेरी मतदान म्हणजेच दुहेरी नागरिकत्व होतं. एका देशाचं असलं तरी राज्याच्या बाबतीमध्ये ते फार क्लिष्ट अशी विषय आहे. एका जणांनी खूप कॉ चांगली कॉमेंट माझ्या एका आधीच्या व्हिडिओखाली केली होती की त्याचं म्हणणं असं होतं की भाषावार प्रांतरचना झालेली असताना तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की या मतदारांचा इथं येऊनही मतदान करण्याचा अधिकार आहे. मला अजिबात असं म्हणायचं नाही, त्यांचा अधिकार जरूर आहे, पण त्यांनी जर इथलं नाग इथं राहून इथंच मतदान करणार असतील आणि दुसरीकडे जाऊन मतदान करणार नसतील, तर इथं बेसिक निवडणूक आयोगाची गोष्ट आहे की एका मतदारांनी एका निवडणुकीत एकाच ठिकाणी मतदान करावं. म्हणजे इथल्या महापालिकेतही मतदान करायचं आणि बिहारच्या विधानसभेतही मतदान करायचं, मुंबई महापालिकेतही मतदान करायचं, उत्तर प्रदेशच्या विधानसभेतही मतदान करायचं, मुंबई महापालिकेतही मतदान करायचं, गुजरातच्या विधानसभेमध्ये जाऊन विचार. यामध्ये गरीब श्रीमंताचा विषय येत नाही, यामध्ये पोट भरण्याचा विषय येत नाही, या स्थलांतराचा विषय येत नाही. विषय फार सरळ आणि सोपा आहे की मतदार याद्यांमध्ये जर दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन जर तुम्ही त्या त्यावेळेस निवडणुकांमध्ये सहभागी होणार असाल तर मुंबईमध्ये मतदान करायचं नाही हा एक तुम्ही ठरवून घ्या, आणि मुंबईत मतदान करायचं असेल तर इतर राज्यात जाऊन तुम्हाला मतदान तुम्ही करायलाच नाही पाहिजे. हा सरळ सरळ मुद्दा आहे. त्यामुळं या दुहेरी मतदानाचा फायदा तोटा कुणाला होतो, काय होतो हा नंतरचा मुद्दा आहे. पण या विषयाला आपण आज तोंड फोडलेलं आहे. याच्या आधीसुद्धा आपण या विषयावर चर्चा केली होती. आपण या विषयावर सातत्याने चर्चा करणार आहोत. पण साधारणपणे आता जो पंधरा लाखाचा जो आकडा येतो आहे बिहारच्या निवडणुकीमध्ये हा प्रचंड मोठा आहे आणि हा बिहारच्या निवडणुकीवर परिणाम करणारा आकडा आहे असं मानलं जात आहे. महिलांच्या मतदानाच्या आकड्याचा जसा विषय सांगितला जात आहे तसाच प्रवासी बिहारी मतदार हा सुद्धा फार महत्त्वाचा घटक ठरला असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि तेच मतदार जर परत मुंबई महापालिकेमध्ये येऊन मतदान करणार असतील, त्या त्या तसेच मतदार उत्तर प्रदेशमधून आलेले असतील, तसेच मतदार गुजरातमधून आलेले असतील, मध्य प्रदेशमधून आलेले असतील आणि ते परत परत दोन्ही राज्यात मतदान करणार असतील आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक भूमिका वठवणार असतील तर याच्यावर नियंत्रण करण्याची गरज आहे. त्यामुळं विरोधी पक्षांनी आता जो वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केलेला आहे त्यासोबतच हा डबल वोटिंगचा जो प्रकार आहे ही द त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा विरोधी पक्षांनी आक्रमक होण्याची गरज आहे. आणि या याद्या तपासायच्या, इतर राज्याच्या आणि आपल्या राज्याच्या याद्या कशा तपासायच्या, ही अत्यंत क्लिष्ट अशी प्रक्रिया राबवावी लागणार आहे. त्यासाठी वेळ खूप लागणार आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक तर आता तोंडावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं या मुंबई महापालिकेमध्ये किमान बिहारमध्ये मतदान केलेल्या मतदारांना तरी रोखता येईल का, अशी तरी काहीतरी योजना करता येईल का निवडणूक आयोगाला, हे तरी बघितलं गेलं पाहिजे. आणि या निवडणुका निकोप व्हाव्या हीच न्यूज न्यूज यात्राची भूमिका आहे. त्यामुळं कुणी एक मतदान करा, मग ते भारतीय जनता पक्षाला करा किंवा विरोधी पक्षाला करा, त्यात आमचा काही रोल नाही. त्यामुळं एका व्यक्तीनं एका राज्यात आणि एका वर्षामध्ये एकाच निवडणुकीत मतदान करावं असं तरी ठरवा ठरवता येईल का नाही, इतकी हास्यास्पद परिस्थिती आत्ता निर्माण झालेली आहे. त्यामुळं आपल्याला काय वाटतं, आपणही आपली मतं याच्यावर निकोपपणे मांडावीत. आपण लोकांच्या मतांच्या बाबतीतसुद्धा या विषयाच्या बाबतीमध्ये नक्की विचार करू आणि लोक काय म्हणतात त्यावर पण आपण नक्कीच चर्चा करू. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.